nvratri ही देवीची उपासना करण्याचा आणि तिच्या कृपेचा लाभ घेण्याचा पवित्र काळ आहे. या दिवसात जेव्हा kuldevi प्रसन्न होते तेव्हा ती आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे शुभ संकेत देते. नवरात्रीमध्ये स्वप्नात देवीचे दर्शन होणे, मंदिर, लाल किंवा पांढरे वस्त्र, फूल किंवा अखंड ज्योत दिसणे हे खूप शुभ मानले जाते. पूजाघरात किंवा दिव्याजवळ अचानक फुलाचा सुगंध पसरल्यास तो आईच्या आगमनाचा संकेत असतो बरं का. दिवा अखंड तेवत राहणे, नारळ सहजपणे नीट फाटणे, गाई, पांढरा कबूतर किंवा फुलपाखरू अचानक दिसणे हेही देवी प्रसन्न असल्याचे संकेत आहेत. काही वेळा पूजेच्या वेळी मन अगदी शांत होते, डोळ्यातून आपोआप पाणी येते अथवा समाधानाची लहर जाणवते, हे देखील देवीच्या आशीर्वादाचे चिन्ह असते. याच दिवसात अचानक धनलाभ होणे किंवा चांगली बातमी मिळणे हाही कुळदेवीच्या कृपेचा स्पष्ट संकेत असतो. असे संकेत मिळाले की आपण मनोभावे देवीचे आभार मानावेत आणि श्रद्धेने तिची सेवा करत राहावे. कारण नवरात्रीत मिळालेला कुळदेवीचा आशीर्वाद हा आपल्या जीवनाला सुख, शांती, समाधान आणि प्रगतीच्या मार्गावर नेना नेणारा असतो.